सुप्रियाताई, एकीकडे कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं तरी देखील आत्महत्यांचं सत्र काही थांबत नाहीये, काय म्हणायचं याला?
महत्वाच्या गोष्टी आहेत, तर नुसतं आश्वासनाने प्रश्न सुटत नाहीत, ऍक्शननी कृती करावी लागते माणसाला एक.
हम्म. हम्म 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 हो.
आणि हे सरकार आल्यापासून दुर्दैव आहे की ज्या गोष्टीची सातत्याने आम्ही एक सर्वसामान्य नुसतं लोकप्रतिनिधीमधून नाही, माणुसकीच्या नात्याने करतोय की हमी भाव चांगला द्या.
हम्म हो.
म्हणजे तुम्ही बघताय पाऊस मागच्या वर्षी चांगला झाला, तूर झाली तर रेकॉर्ड प्रोडक्शन झालं, काय झालं पुढे तुम्ही बघताय शेतकऱ्याचे हाल.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे हमी भाव आणि पूर्ण कर्जमाफी आणि त्याच्यानंतर सातत्याने शेतकऱ्यांबरोबर काम करणं.
हो.
म्हणजे आमच्या भागात इतक्या वर्षात कधी आत्महत्या झाल्या आहेत, बारामती तालुक्यात पहिल्यांदा इतिहासात दीड महिन्यात चार झालेल्या आहेत, करमाळ्याला झाली, काल जुन्नरला झाली.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काय केलं तर ह्या सरकारला जाग येईल. म्हणजे मला खरंच काय, माझ्याकडे शब्दही नाही आहेत आणि मला कळत नाहीये.
हम्म हम्म
आंदोलनं झाली आहेत, शेतकरी संपावर गेलेत, हे सगळं झालं तरी सरकार डिजिटल इंडियाच्याच मागे धावतंय.
हम्म हम्म हम्म
म्हणजे माणुसकी आणि असंवेदनशीलपणा याचा अतिरेक झालेला आहे सरकारमध्ये.
हम्म हम्म सुप्रियाताई, जसं तुम्ही सांगताय की मुख्य म्हणजे नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही, त्याची अंमलबजावणी व्हायला हवी, पण हाच विश्वास कुठेतरी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात सरकार थोडंसं कमी पडतंय असं वाटतं आपल्याला?
तुम्ही बघताय हे सरकारचं अपयश सातत्याने.
हम्म हो.
मी कुठला आरोप करत नाही, मी डेटा वाईज सांगते तुम्हाला. शेतकरी संपावर आहे, वकीलचा संप झालाय, डॉक्टरांचा संप झालाय, मेडिकल दुकानवाल्यांचा संप झालाय, शिक्षकांचा मागे होऊन गेलेला आहे संप. म्हणजे गेले दोन अडीच वर्षात इतिहासात जेवढे संप झाले नाही तेवढे या दोन वर्षाच्या काळात झालेले आपण बघतोय. आणि डेटा बेस्ड आहे सगळं, कुठली माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगत नाही.
हम्म हो. हम्म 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 सुप्रियाताई, एकूणच जर परिस्थितीचा विचार केला तर जसं तुम्ही सांगताय त्यानुसार शेतकरी नेते असतील किंवा राजकारणी, लोकप्रतिनिधी, एकूणच समाज म्हणून या सगळ्या घटना पाहिल्यावर आपण कुठेतरी सगळेच कमी पडतोय इकडे असं वाटतं?
नाही, हे सगळं काम करत असताना सगळ्यात जास्त जबाबदारी अर्थातच विरोधक म्हणून आमचीही असते, समाजसेवकांची असते, सगळ्यांची असते.
हम्म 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 हो हो.
पण शेवटी जो आपल्या घराचा जो मेन माणूस असतो, करता धरता असतो, त्याच्यावर जबाबदारी असते.
हम्म हम्म
आणि जेव्हा आपण सरकारमध्ये असतो तेव्हा ही सगळी जबाबदारी सरकार, सरकारची यंत्रणा ह्या सगळ्यांची असते.
हम्म हम्म हम्म
आणि जेव्हा प्रत्येक मंत्री या देशातला ज्याचं भाषण ऐकलं की म्हणतो इतका निधी आहे, इतके पैसे आहेत आमच्याकडे की तुम्ही मागा की आम्ही रस्ते देतो, वीज देतो, पाणी देतो.
हो.
मग हे खरं रियालिटी आहे का, का नुसती खोल भाषणं आहेत? मी जसं यांना म्हणते जुमले सरकार आहे, जुमले पे जुमला.
हम्म
एक जाहिरात करायची, हे सगळे जाहिरातीचे पैसे जे सरकार करतं हे जर सर्वसामान्य गरीब माणसाला दिले असते तर इतका आत्महत्या झाल्या नसत्या हो.
हम्म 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 हम्म
आणि मी फक्त माणुसकी, अजिबात विरोधक नाही आमचं सरकार म्हणून म्हणत नाही, पण ओनरशिप ही कारभाऱ्यांनी घेतलीच पाहिजे घराची.
हम्म हम्म सुप्रियाताई, एक जाता जाता फक्त प्रश्न, संघर्ष यात्रा काढलेली होती विरोधकांनी आणि सगळीकडे जाऊन भेटीगाठी घेतलेल्या होत्या, यानंतर आता पुढचं पाऊल काय असणार आहे? कारण जसं तुम्ही म्हणताय की तीन ते चार आत्महत्या साधारण दीड महिन्यात इकडेच झाल्यात आणि सत्र सुरूच आहे एकीकडे, तर काय पावलं असतील विरोधकांची?
नाही ना, फक्त आमच्या एका एका तालुक्याचं सांगते मी, बाकीच्या राज्यात तर महाराष्ट्रात इतिहासात झाल्या ना तेवढ्या आत्महत्या महाराष्ट्रात गेल्या दीड दोन वर्षात झालेल्या आहेत.
हम्म, हो हो हो
हा सगळा डेटा आणि ह्याच सरकारचा आहे, हा आमचा मनातला डेटा नव्हे.
हो हो हम्म हम्म मग आता पुढे काय करणार आहेत विरोधक आणखी दबाव वाढवण्याच्या दृष्टीने?
त्याच्या पुढे म्हणजे आम्ही तर संघर्ष आम्ही तर संघर्ष करतच राहणार शेवटपर्यंत.
हा
आम्ही जे करेल ते लागेल ते. म्हणजे आता सर्वसामान्य सुसंस्कृत मराठी माणूस किंवा भारतीय माणूस हा अन्न कधी वाया घालवत नाही हो.
हम्म हो हो हम्म हम्म
तो जेव्हा अन्न सगळे टँकर बघतोय, हिंसा बघतोय, ते चिंताजनक परिस्थिती.
हो हम्म हम्म हो
आपण एक घास जेव्हा आपण वाया घालवतो तेव्हा आपल्या मुलांना रागवतो आपण की हे उष्ट टाकू नका.
हो हम्म
सोपं नाही हो माणसाला अन्न वाया घालवणं. त्याच्यामुळे परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
हम्म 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 हो हो हम्म हम्म
सरकार अजिबात सिरियस नाहीये, गंभीर नाहीये या प्रश्नाबद्दल. असंवेदनशील सरकार आहे, सातत्याने त्यांच्या कृतीतून दिसतं.
हम्म हम्म सुप्रियाताई, जरी आपण शेतकऱ्याच्या वेदनेची पूर्ण जाण ठेवली तरी अशा प्रकार पुढे घडू नयेत, अशा आत्महत्या पुढे होऊ नयेत, या दृष्टीने तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
नाही नाही, माझी सगळ्यांनाच नम्र विनंती आहे की आंदोलन जरूर करावं, त्याच्यात अजिबात हिंसा असू नये, हिंसा असू नये आणि अन्न कोणीही वाया घालू नये, हा माझा पहिला मुद्दा आहे.
हम्म हो हम्म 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 हम्म
आणि दुसरं की हताश होऊ नये.
हो
आपण एकामेकाला आधार देऊ, बरोबर सरकार करेल ते करेल, पण आपण एकामेकाचे हात धरून जिद्दीने महाराष्ट्र पुन्हा उभा करू.
हम्म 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 हम्म
पण हे करू नका, कारण का जाणारा माणूस निघून जातो, पण त्याची जी विधवा महिला, मुलं यांचे इतके हाल नंतर होतात.
हम्म
चेक सरकार देतं पण शेवटी ती पोकळी आयुष्यभर राहतेच ना.
हो हम्म खरंय.
त्याच्यामुळे ते कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातो.
हो
त्याच्यामुळे मला असं वाटतं आत्महत्या कोणीही करू नये, आज कधीच कोणीच करू नये.
हम्म हम्म खूप खूप धन्यवाद सुप्रियाताई. सुप्रियाताईंनी सांगितलेलाच मुद्दा मी देखील तुम्हाला सांगतो. ABP माझाचं देखील हेच आवाहन आहे की तुमच्या वेदनेशी आम्हाला पूर्ण जाणे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. मात्र आत्महत्या हा काही त्याचा अंतिम तोडगा नाहीये, अंतिम मार्ग नाहीये. यातून निश्चित मार्ग निघू शकेल, तेव्हा थोडासा धीर धरा, थोडासा संयम धरा, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत.